नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाची बातमी आहे. सर्वांनी प्रथमतः व्हिडिओला लाईक करून घ्या. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी सर्व सर्वांसमोर सादर करायची आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर ट्रान्सफर झालेला आहे. मे महिन्याचा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आता जूनचा हप्ता कधी मिळणार? त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे बहुतांश महिला ज्या सरकारी जॉबला आहेत, ज्या गव्हर्नमेंट ऑफिसर्स आहे, त्यांनीसुद्धा या योजनेचा फायदा घेतलेला होता, त्यांना आता वगळण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या श्रीमंत महिला असतील, ज्यांचे उत्पन्न जास्त असेल किंवा ज्यांनी ई के वाय सी आत्तापर्यंत केलेली नसेल तर त्यांनासुद्धा हे पैसे सध्या मिळालेले नाही. आता जर बारावा हप्ता मिळाला तर कोणाला मिळणार नाही ते बघूया. तर ज्या सरकारी जॉबमध्ये आहे त्यांना हा हप्ता मिळणार नाही किंवा ज्यांचे उत्पन्न जास्त आहे त्यांना हप्ता मिळणार नाही, ज्यांची ई के वाय सी नाही त्यांना हप्ता मिळणार नाही. मात्र योजना बंद पडणार नाही. मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना, गरीब महिलांना याचा लाभ मिळत राहणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.